सेलू तालुक्यातील मौजे करजखेडा या गावातील पुनर्वसित रहिवाशांना प्लॉट उपलब्ध करून द्या अशी मागणी करण्यात आली आहे. सेलू तालुक्यातील असलेल्या मौजे करजखेडा गावातील पुनर्वसित लोकांना नवीन ठिकाणी प्लॉट मिळावे याबाबत दोन हजार सात पासून पुनर्वसित रहिवासी हे शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करत आहेत. मंडळ अधिकारी मोरगाव, तलाठी सज्जा हातगाव खुर्द, ग्रामसेवक करजखेडा व सरपंच ग्रामपंचायत कार्यालय यांना प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून वाटप प्लॉट याबाबत सद्यस्थिती व शिल्लक प्लॉट याबाबतची माहिती सादर करण्याबाबत कळवले होते. त्यानुसार मंडळ अधिकारी मोरेगाव सज्जा हदगाव खुर्द, ग्रामसेवक करजखेडा व सरपंच ग्रामपंचायत कार्यालय करजखेडा यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून संदर्भीय क्रमांक तीन नुसार अहवाल सादर केला होता. या अहवालानुसार पुनर्वसनासाठी वाटप झालेल्या प्लॉटबाबत स्थानिक चौकशी करून प्रत्यक्ष स्थळ पाहणी ग्रामपंचायत यांच्याकडील आठ अ रजिस्टर व प्लॉटबाबत वाटप यादी तहसील कार्यालय आणि नगर रचना कार्यालय यांच्याकडील नकाशा या सर्व बाबींचा ताळमेळ घेतला असता जाई मोक्यावर प्लॉट क्रमांक एकोणसाठ ते एकोणसत्तर एकूण क्षेत्र चौरस मीटरमधून ज्याला शेलोरा असून दलदल दिसून येते. तसेच निवेदन देणारे त्यांच्या मागणीनुसार आज रोजी प्लॉट क्रमांक दोनशे नऊ, दोनशे पंधरा, दोनशे सोळा तो भूखंड कुणालाही वाटप झालेला दिसून येत नाही. येथे अतिक्रमण देखील नाही अशाचा अहवाल तहसील कार्यालय सेलू येथे सादर केला होता. पण एकूण सत्तर प्लॉटपैकी अठ्ठेचाळीस प्लॉट वाटप झालेले असून उर्वरित बावीस प्लॉट आतापर्यंत वाटप करणे बाकी आहेत. त्यामुळे सदर प्लॉट करजखेडा गावातील पुनर्वसित प्लॉट धारक रहिवाशी यांच्या नावे करण्याची मागणी अर्जदार राजू हातागळे, सुरेश हातागळे, महादेव शेजूळ, प्रल्हाद हातागळे, अनिल हातागळे, मुरलीधर हातागळे, रामेश्वर शेजूळ, भूषण हातागळे, भगवान शेजूळ, सुनील झोल यांनी एका निवेदनाद्वारे परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केले आहे.
देण्यात यावे.
हे केलेलं आमच्याकडं हा भूखंड फक्त वा- वाटप केलेली त्यांनी,
आणि तसं आम्ही ग्रामपंचायतीचा ठराव सुद्धा घेतलेला आहे.
बर.
फक्त भूखंड वाटप करून ताबा नाही दिला. असं माहीतच नव्हतं की ते नाला म्हणतात. त्या वेळेस जर आम्हाला कागद जर देताना जर वा- ताबा दिला तर आम्हाला आम्हाला नको आहे नाल्यामध्ये,
माहिती जर असतं तर
अच्छा.
हं.
आम्हाला दुसरीकडे बदलून द्या.
त्याच वेळेस आम्ही बदलून घेतलं असतं.
आता महत्वाची मागणी आहे की
हा किती एकरचा परिसर आहे आणि याच्यामध्ये किती प्लॉट आहेत आणि किती लोकांना ही जागा देण्यात आली होती?
त्याच्यामध्ये वीस वीस बावीस लोक त्याच्यामध्ये कमीत कमी
यामध्ये
हं.
वीस बावीस लोक, तशी सत्तर लोकांची यादी झाली होती, पण बाकीचे वीस बावीस लोक त्याच्यामध्ये अडकले.
हं.
बाकीच्याला त्याचं काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही समजा त्याच्या जाग्याला.
किती लोकांना प्लॉट भेटलेले?
सत्तर लोकांना आता बघा ना, बावीस
राहिलेत किती?
बावीस बावीस लोकांचा प्रश्न आहे.
हं.
बावीस लोकांचा प्रश्न आहे,
आता तुमची मागणी आहे की जागा आम्हाला बदलून द्यावी या
बदलून
बदलून देण्यात
नाल्यामुळे.
देण्यात यावा. हो.
नाल्या.
रोशन, माझं नाव बाबासाहेब उत्तम हातागळे.
हं.
की आमचे जेणेकरून भूखंड आहे तर दोन हजार सातला मिळाले भूखंड, तर आम्हाला नुसते खाली गावामध्ये येऊन फक्त कवाली हवाली केली.
हं.
त्याच्यामध्ये काय केलं त्यांना आम्ही दोन हजार अकरापासून आम्ही त्यांचा पाठपुरावा करतो, त्याच्या रेशिओ आहेत आमच्याकडं, आणि आम्हाला काय कुठलाही ताबा ते जागेचा काय करून देणार त्या भूखंडानुसार.
कोणत्या विभागाशी संबंधित आहे हे भूखंड?
भूखंड भू- भूसंपाच्या ह्याच्यात जायकवाडीमध्ये.
आ- आता प्रकरण कोणत्या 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 कार्यालयामध्ये झालेली आहे?
ते तहसील कार्यालयामध्ये झाले प्रकरण. उपोषणाला बसलो तिथं परभणीला कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसलो, झालं म्हणले तुमचे प्रश्न निर्णय लागले म्हणले, सगळे झाले म्हणले,
काय आदेश दिले जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावेळेस उपोषण?
काहीच नाही दिलं सोबत त्यांनी आम्हाला.
बरं, आता तहसीलदारला भेटले का तुम्ही?
हा, तहसीलदारला भेटलो, तहसीलदार बोलू देत नाही आम्हाला, काहीच बोलू देत नाही. ते म्हणते माझ्याकडे कार्यालय नाही, तुम्ही तुमचं बाहेर निघून जा म्हणते. मी काय जे आहे ते मी देऊन टाकले म्हणते तहसीलदार.
आता काय सांगू इच्छिता तुम्ही, काय म्हणता?
काय सांगून इच्छायचं, आम्हाला कुठलीच जागा नाही, आम्ही वंचितच. आता कसं बसवायचं सांगा म्हणा त्यांना. आता कोणाकडे जावं हेच कळा ना आम्हाला काही. आता कलेक्टर पशी गेलो ते बिन आम्हाला बोलू देणार नाही, ते भूखंडात फक्त वरणी हातामध्ये, बाकी काहीच नाही, कुठल्याच ना काहीच नाही. ते अतिक्रमण केले म्हणले ते झालं, त्याला ठा हे करून अं, ग्रामपंचायतचा ठराव ठराव देऊन आपलं ग्रामसेवक ते नागरे साहेब, भाऊसाहेब जोर असे बरेचसे माणसं होते, सत्तर ऐंशी लोकांचे आम्ही सहाय्य घेऊन ते ठराव द्यायला, पण त्या ठरावानुसार अजून काही कुठलाही आम्हाला प्रस्ताव काय नाही, अजून काहीच माहिती सांगितलेली नाही त्याच्यानुसार अजून.
माझं नाव राजू दशरथ हातागळे. अ, इथं आम्ही दोन हजार सातपासून वाटप करण्यात आली होती प्लॉटिंग. आजपर्यंत आम्हाला या प्लॉटिंगमध्ये राहण्यास कसं, या नाल्यामध्ये आम्ही कसं राहायचं? नाल्यामध्ये धड घरही बांधता येत नाही आणि काहीच नाही. आणि आम्ही पुन्हा या प्रशासनाला, सेलू प्रशासनाला, तहसील प्रशासनाला असं निवेदन वारंवार दोन हजार सातपासून द्यायलो किंवा आम्हाला प्लॉट बदलून देण्यात यावे. अद्यापही त्यांनी बदलून दिलेलं नाही.
बरं, हे त्यावेळेस कसं तुम्हाला त्या नाला माहीत नव्हता प्लॉट घेता वेळेस?
ना आम्हाला त्यावेळेस काय माहिती नव्हतं, नाला आहे का प्लेन जागा आहे का, या काही माहीत नव्हतं.
आम्हाला ताबाच नाही त्याच्यावर.
त्यावेळेस जागेवर येऊन तुम्ही बघितलं नाही का ह्या सगळ्या गोष्टी?
नाही नाही पाहिलं नाही.
बरं, हे कधी कळालं तुम्हाला?
हे ज्यावेळेस आम्हाला घरं बांधायचे ते दोन हजार अकरापासून हो घरकुल जेव्हा आम्हाला आले त्यावेळेस आम्ही असं पाहिलं की आता आपली जागा कुठेशी एक आहे.
बरं. हं.
ज्यावेळेस आम्ही जायकवाडीच्या लोकांना, सातोना विभागातल्या लोकांना बोलून घेतलं, त्यांनी आम्हाला जागा दाखवली तर पूर्ण नालाच, नाल्यामध्ये कसे बांधायचे?
बरं बरं. अच्छा. हं, हं. मग ह्याचा पाठपुरावठा सतत ते तुम्ही केलेला आहे सर?
सतत केलेलं आहे आम्ही पाठपुरावा.
दोन हजार अकरा पासून.
बरं, मग त्याचं काय त्याचं काय पुढे काही झालेलं नाही?
आणि जायकवाडीनं पण सांगितले
काहीच नाही झालं.
अच्छा.
जय.
की हे प्लॉट बदलून द्यावा.
बरं.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.